सुटला चिंचाळेकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला 15 पळतोय, ज्या 15 मध्ये 3 गाड्या आणि तिघात सुंदर अशी लढत चालू आहे. त्यातला एक बाद झाला. इकडे आड्या आला, सुंदर अशी गाडी पळते. जोनी जोडानं अखंड बिंजोडचं क्षेत्र गाजवलं आणि 3 फेऱ्याचे सुद्धा मैदान गाजवतायत. असा जोड पळाला. गाडी क्रमांक 15चा निकाल, 15चा निकाल आहे. आज क्रमांक 2 वर धावलेली गाडी आई एकविरा प्रसन्न स्वर्गीय रामदास सेठ पाटील, कुमारी आर्या मिलिंद सेठ पाटील, सावकार ग्रुप कोसगाव अंबरनाथ या गाडीचा 1 नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या नानांचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पाहिला आई एकविरा प्रसन्न स्वर्गीय रामदास सेठ पाटील, कुमारी आर्या मिलिंद सेठ पाटील, कोसगाव अंबरनाथ यांचा भुंगा पाहिला आणि त्याच्याबरोबर उजवीला पाहिला राधे एंटरप्राइजेस दीपक सेठ पाटील शिरले यांचा या ठिकाणी मेहरबान पाहिला. सुंदर अशी गाडी पळवली. हिंदकेसरी विठ्ठल ड्रायव्हर बोटकर आणि गाडी सेमीला पात्र.
वळवा 16 वळवा.